बाप माझा देव माझा बाप माझा देव, माय माझी बाप माझा बाप माझा देव, हेवा देवा नाही त्यात बाप माझा नेक, सुखाचा घास देतो बाप खोदून या शेत. बाप माझा देव माझा बाप माझा देव, माय माझी बाप माझा बाप माझा देव, हेवा देवा नाही त्यात बाप माझा नेक, सुखाचा घास देतो बाप खोदून या शेत. काळ्या मातीवरती घाम वरून शेतकरी मी ठाम, कष्ट माझे जोमात अजून स्वप्न का हो लांब. शेतीत का जिराव त्या पुढाऱ्याला जाब, पिकाला नाही भाव तरी जीवाला का ताप. अरे शेतकऱ्याची अवलाद मी माग नाही हटणार, आला जागीरदार कुठला त्याच्या पुढं नाही झुकणार. कुठला मंत्री आला आणि कुठला साहेब आला तरी निसर्गाच्या क्रोधाला एकटा बळीराजा फिरणार. किरवनाच्या कारात बाप कर्जाच्या दारात, व्याकुळ होऊन निजला बाप व्याजाच्या भारात. म्हणून शेतकरी होणं आता साहजिक नाही, अख्खी दुनिया बुडून जाईल या देवाच्या रागात. तर व्याज भरता भरता हाडाची काड झाली आणि ताजी भाजी तुम्हाला देऊन त्यानं शिळी भाकर खाल्ली. आणि दहा रुपयाच्या भाजीसाठी बाई दिवसभर तणली, कंठाळून आपली व्यथा राजा देवा पुढं मांडली. देवाच्या पायावर डोकं ठेवून बळीराजा पेटला, कष्ट काम करून करून डोळे त्यानं मिटला. हमालासारखं काम करून दाम नाही भेटला आणि घामासारखं रक्त आठवून नांगर शेतात टेकला. सोपी नाही साहेब माझ्या शेतकऱ्यांची वाट, सवय लागले तुम्हाला फक्त पैशाची लाट. नियम झालाय आता ज्याची काठी त्याची चाट, अर्धार फोडता फोडता झाली दिवसाची रात. बाप माझा देव माझा बाप माझा देव, माय माझी बाप माझा बाप माझा देव, हेवा देवा नाही त्यात बाप माझा नेक, सुखाचा घास देतो बाप खोदून या शेत. बाप माझा देव माझा बाप माझा देव, माय माझी बाप माझा बाप माझा देव, हेवा देवा नाही त्यात बाप माझा नेक, सुखाचा घास देतो बाप खोदून या शेत. सणवार नाही बाप गुरढोर वळतो, काळ्या कुठं अंधारात अनवाणी पळतो. निवडणुका आल्या साहेब लागले कामाला, आणि फायद्यासाठी सीट बघून सदस्य पण वळतो. कोणी नाही लॉयली तर चोरांचा बाजार, कुठल्या सरकाराचं नाही काळ्या मातीला आधार. या मातीची किंमत त्यांना कधी नाही कळणार, या बळीराजाला लुटून झाले मंत्री सारे गद्दार. आता त्याची नाही चूक, त्यानं सिनियरचा गुलाम, खना फुटून रक्ताला इथं पुसायला नाही रुमाल. अरे साहेबांना येशी पाहिजे उन्हाची नाही सवय, गुडघ्यावर बसून कर माझ्या शेतकऱ्याला सलाम. अरे शेती नाही करत तर काय पैसा खाणार, सिटीत नाही शेतात आमचं आयुष्य खपणार. पोत्यानं पैसा तुमच्याकडं त्याची काय किंमत? आणि चार दिवस जगण्यासाठी अन्नच लागणार. मतदान केलं साहेबांना आमचं माहित नाही नाव. निवडून येता साहेबांना विसरलं आमचं गाव. अरे पाचच वर्ष सत्ता तुमची कमी करा हाव. इथं मरून चाला बाप आमचा आता तर द्या योग्य भाव. त्या मंत्र्याच्या मातीला खा भरून गेला सडक. मरून गेला शेतकरी इथं कोणाला नाही फरक. दोन लेकरा आणि बायको त्याच्या मड्यावर बसले रडत. हटकून छळ घेणाऱ्या साहेबांना आता दिसला पाहिजे नरक. बाप माझा देव माझा बाप माझा देव, माय माझी बाप माझा बाप माझा देव, हेवा देवा नाही त्यात बाप माझा ने. सुखाचा घास देतो बाप खोदून या शेत. बाप माझा देव माझा बाप माझा देव, माय माझी बाप माझा बाप माझा देव, हेवा देवा नाही त्यात बाप माझा ने. सुखाचा घास देतो बाप खोदून या शेत.